नमस्कार मित्रांनो, तर आजकाल आपण सोशल मीडिया लाईफमध्ये जगतो आणि सोशल मीडियामध्ये भरपूर सारे ॲप्लिकेशन्स आहेत की ज्याच्यावरती आपण आपला टाईम स्पेंड करत असतो. तर आपण हे जेव्हा टाईम स्पेंड करत असतो तेव्हा आपल्याला सगळ्यांना हा प्रश्न पडलेला असतो की सर्वाधिक उत्पन्न हे कोणत्या प्लॅटफॉर्मवरती मिळते, जसं की इंस्टाग्रामवरती की यूट्यूबवरती. तर जे नवीन नवीन क्रिएटर्स आहेत किंवा नवीन नवीन इन्फ्लुएन्सर आहेत त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. यूट्यूबवर खूप सारे इन्कम कमवण्याचे त्यांनी ऑप्शन्स पण दिलेले आहेत किंवा फीचर्स आपण ज्याला म्हणू शकतो की ते तिथे आहेत फीचर्स. पण जर तुमचे फॉलोअर जर जास्त असतील तर इंस्टाग्राममधूनही तुम्ही पैसे कमावू शकता. आपण बघूया यूट्यूबमधून आपण पैसा कुठून कमावू शकतो. सगळ्यात महत्त्वाचा जो यूट्यूबचा पैसा आहे तर तुमच्या व्हिडिओवरती दाखवलेली जाहिरात, त्या जाहिरातीमधून जो काही तुम्हाला त्या ॲडच्या मागे जो काही पैसे मिळतात तर त्या पैशांवरती सगळ्यात जास्त यूट्यूबची इन्कम जनरेट होते. त्यानंतर यूट्यूब तुम्हाला एक ऑप्शन असतो दुसरा किंवा फीचर्स म्हणू शकतो ज्याला सुपर चॅट किंवा सुपर स्टिकर्स. याद्वारे तुम्ही जेव्हा लाईव्ह येतात स्ट्रीमिंगच्या वेळी जेव्हा तुम्ही लाईव्ह येतात तेव्हा तुम्हाला जो काही तुमचे व्ह्युअर्स आहेत ते तुम्हाला डायरेक्टली यूट्यूबवरला पैसे पाठवू शकतात तुमच्या यू पी I I डीवरती किंवा तुम्ही जो काही कोड तिथे द्याल त्यावरती ते डायरेक्ट पैसे पाठवू शकतात. म्हणजे तुम्ही जे काही वेगळं कंटेंट बनवलेलं आहे किंवा एक स्पेशल कंटेंट ज्याला बनवू शकतो की जे बनवलेलं आहे त्या कंटेंट बघण्यासाठी you subscribers तुम्हाला पैसे देऊ शकतात आणि ते तुम्हाला अधिकचे उत्पन्न मिळवून देऊ शकतात. त्यानंतर येते स्पॉन्सरशिप. स्पॉन्सरशिपमध्ये काय असतं की यूट्यूबर आणि ब्रँड्समध्ये एक स्पॉन्सरशिप दिलेली असते किंवा तुमच्या व्हिडिओवरती तुम्हाला त्या ब्रँड्सला ॲड करायचं असतं किंवा तुमच्या त्या व्हिडिओमध्ये त्या ब्रँड्सची इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची असते आणि त्या स्पॉन्सरशिपमधूनही तुम्ही पैसे कमवू शकता. तर अशा प्रकारे भरपूर सारे ऑप्शन आहे. पण हे सर्व करत असतानाच यूट्यूबमध्ये तुम्हाला पैसे मिळवायचे असेल तर त्यासाठी तुमचे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे चार हजार तास कंप्लीट असायला पाहिजे, त्यानंतर एक हजार तुमचे सबस्क्रायबर्स असायला पाहिजे, त्यानंतरच तुम्ही यूट्यूबवरचे जे काही ॲड आहे, जाहिराती आहेत त्यामधून पैसे कमवू शकता. तर इंस्टाग्रामवरती जेव्हा ज्यांचे सगळ्यात जास्त फॉलोअर्स असतील तर त्या फॉलोअर्सला किंवा त्या फॉलोअर्समधून तुम्ही कसे पैसे कमवू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे पण तुम्हाला ब्रँडसोबत स्पॉन्सरशिप मिळते. इथे तुम्ही जर तुमच्या सगळ्यात जास्त उत्पन्नाचं मोठं जे साधन आहे इंस्टाग्रामवरती तर ते ब्रँड ब्रँडसोबत कोलॅबरेशन किंवा ब्रँडसोबत स्पॉन्सरशिप जे आहे. तर या स्पॉन्सरशिपमध्ये काय असतात की तुमच्याकडे जे फॉलोअर्स आहेत, सपोज दहा हजार, एक लाख, पन्नास हजार काही पण असेल, जे ब्रँड्स असतात ते प्रमोट करण्यासाठी तुमच्या अकाउंटला पैसे देतात, तुम्हाला पैसे देतात. इंस्टाग्रामच्या अकाउंटने एक व्हिडिओ बनवायचा आणि तो पोस्ट करायचा किंवा एखादी पोस्ट, फोटो वगैरे जे काय असेल, स्टोरी वगैरे, त्यामधून सुद्धा तुम्ही पैसे कमावू शकता. त्यानंतर येते ॲफिलिएट मार्केटिंग. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय असतं की तुम्ही तुमच्या अकाउंटवरती जेव्हा एखाद्या प्रोडक्ट्स प्रोडक्टला शेअर करतात त्या प्रत्येक ज्या काही प्रोडक्ट्स तुम्ही शेअर केलेला आहे त्या प्रोडक्टच्या प्रत्येक विक्रीवर किंवा त्याच्या सेलवरती तुम्हाला एक कमिशन मिळते. ते कमिशन म्हणजे काही पण असू शकतं, म्हणजे दोन पर्सेंटपासून दहा पर्सेंट, काही काही प्रोडक्ट ॲफिलिएट तर वीस पंचवीस पर्सेंटपर्यंत तुम्हाला कमिशन देतात. तर तिथूनही तुम्ही त्यांचे उत्पादन प्रोडक्ट्स विकल्यानंतर तुम्हाला तिथून पैसे मिळू शकतात. इंस्टाग्रामवरती सुद्धा लाईव्ह येऊ शकता. तुम्ही लाईव्ह आल्यानंतर सुद्धा जे काही तुमचे फॉलोअर्स आहेत ते तुम्हाला ऑनलाईन पैसे पाठवू शकता किंवा तुम्हाला काही भेट वगैरे पाठवू शकता. तर या तीन चार गोष्टींमधून तुम्ही पैसे, तर जी सर्वाधिक कमाई आहे ती यूट्यूबमध्ये आहे की इंस्टाग्रामवर? नक्कीच सर्वाधिक जी कमाई आहे ती यूट्यूबमध्ये आहे, कारण यूट्यूबचे सगळ्यात जास्त फीचर्स आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.